mañ ar c'h'euzh सर आज तुमचा दौ दौरा आहे आता तुम्ही सासवडपर्यंत आलेला आहात एकंदरीत जी विसावा आहे किंवा पालखी आहेत या बाबतीत नेमका आढावा काय आहे किंवा या बाबतीत शासनीय शासनाच्या दरबारी तुम्ही आता हे सर्व मांडणार आहात तर एकंदरीत हा जो काय बघितलेला आहे आत्ता तुम्ही जे दौऱ्यामध्ये तर त्या बाबतीत काय म्हणून शासनाच्या दरबारात मांडणार नाही मी शासन म्हणून आलो या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून मी पालखी पाणी करतो पालखी वर्षानुवर्ष येत असते या तेव्हा मुक्काम पण करत असते तर प्रत्येक वर्षी काही नवीन अडचणी निर्माण होतात काही नवीन प्रश्न निर्माण होतात आणि त्या अनुषंगाने त्याचा आढावा घेऊन त्याच्यावर मार्ग काढणं आणि वारी वारकऱ्यांसाठी आरामदायी जाणं आणि निर्विघ्न पार पडणं या दृष्टीनं जे काय आवश्यक आहे त्या गोष्टी समजून घेणं त्याच्यावर मार्ग काढणं म्हणून वास्तविक पाता हा दौरा आपण आयोजित केला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या आठ दहा दिवसापूर्वी खूप मोठा पाऊस पडला पडलेल्या पावसानंतर अनेक रस्त्यांचे जे पालखीचे पर्यायी मार्ग आहेत त्यांचं नुकसान झालं आहे काही पालखी तळांचं नुकसान झालं आहे काही पुलांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी आता नेमकं तातडीनं काय केलं पाहिजे याचा आढावा आपण याच्यामध्ये घेतला अगदी पंढरपूरच्या पासष्टच्या पालखी तळापासून वाकरीच्या पालखी तळापासून जो देवस्थानकडे जाणारा मार्ग आहे तिथे नॅशनल हायवेचे काही प्रश्न आहेत रस्ते आपले आहेत त्याचा विषय आहे त्या अनुषंगाने मागच्या वर्षी रिंधन सोहळा झाला आपला याचा त्यावेळी काय हायवेच्या बॅरेकेटिंगमुळे काय प्रॉब्लेम झाले गर्दी झाली होती संदर्भात काय निर्णय आपण घेतले सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की प्रचंड पावसाची परिस्थिती आजही आपण आजही बत्ता पाऊस यावर्षी खूप लवकर आला त्यामुळं लवकर पडलेल्या पावसामुळे वाढण्याची संख्या खूप मोठी वाढेल पण वाढलेल्या वारकऱ्यांना तशा सुविधा उपलब्ध होणं आवश्यक आहे पावसापासून त्याला रक्षणी होणं हो आवश्यक आहे म्हणून आपण ग्रामविकास खात्याच्या मार्फत जवळजवळ साडेसात लाख स्क्वेअर फुटाचा मंडप हँगरचा जो वॉटरप्रूफ आहे तो आपण पालखी तळाचा जागोजागी आपण करतो इथून पंढरपूरपर्यंतचा जो विषय आहे त्यामध्ये किंवा तुकाराम महाराजांची पालख्या छोट्या छोट्या पालख्या त्या ठिकाणी आपण काही मंगल कार्यालय घेतो आहे की त्या ठिकाणी छोट्या पालख्याच्या येतात नाशिक मागे अहिलानगरमागवे काय येतात त्यांच्यासाठी आपण वाटेतली सगळी मंगल कार्यालयं आपण बुक करतो त्या ठिकाणी त्यांच्या पावसापासून किंवा बाकी मुक्कामाची सोय त्यांची आपण करतो तर या अनुषंगानं जे आवश्यक आहे आता याही ठिकाणी मी बघितलं की जेजुरीत आम्ही सांगितलं की एक, एक पा। असा वारकऱ्यांसाठी एक व्यवस्थापन करू की पाऊस पाण्याची व्यवस्था झोपायची व्यवस्था काही ठिकाणी होईल असं एक मंडप करत असतात त्यासोबत त्याच्या सुविधा आपण करतो त्या ठिकाणी महिलांसाठी शौचालय हा एक मोठा निर्णय आपण चालू असतो महिलांसाठी शौचालय असतात तर त्यासोबत आंघोळीची व्यवस्था करण्यासाठी महिलांचं स्नानगृह आपण खूप मोठ्या संख्येने टेंडर काढले प्रत्येक पालखी महिलांची वेगळी स्नानगृह असतील असंही नियोजन यावर्षी आपण केलं माझं व्हायचं पण ते खूप छोट्या प्रमाणावर व्हायचं आता खूप पण व्यापक प्रमाणावर आपण तेवढी निर्णय घेतलेला आहे त्यामुळं अख्खा पालखी सोहळा आनंदमय उत्साहाने साजरा व्हावा म्हणून ज्या उपाययोजना करायच्या त्याची माहिती घेतोय सुदैवानं हा पालखी त तळ जिथं आहे तिथे खूप मोठ्या समस्या नाही इथं नगरपालिका तर आहेच आहे पण वर्षानवर्ष या पालखीचा विकास झालेला आहे तेवढ्या समस्या नाहीत पण अनेक आहे पाणी आज प्रॉब्लेम निराकरण विषय आपण उल्लेख केला होता के की शौचालयाच्या सोयी सुवी सुविधा नाही आहे तसं जर पाहिलं गेलं तर पालखी गे पाल महामार्गावरती टोल नाका उभा राहिलाय पण त्या पालखी महामार्गावरती पुणे ते पंढरपूर एकही शौचालय नाही आहे म्हणजे पालखी व्यतिरिक्त सुद्धा जे काही वाहनांची वर्ध त्या पालखी महामार्गावरती आहे त्यासाठीचं एकही शौचालय नाही आहे मग त्याचा उपयोग इतर वेळी वाहन चालकांना प्रवाशांना आणि नंतर पालखी सोहळ्यामध्ये पालखीतील वारकऱ्यांना होणार नाही तर त्या बाबतीत कसलंच काही केलं जात नाही पुरंदरमध्ये अवघड चढण चढून पालखी सोहळा येतो आणि निर्यातून पास होतो पण टोल नाका का पण हे काही शौचालय उभं राहिलेलं नाही मला पहिल्यांदा आपल्याला एका गोष्टीचे आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त केला जो पालखी मार्ग आपण पाहत आहे त्याच्याबद्दल कौतुक आपण सगळ्यांनी वास्तविक केलं पाहिजे त्याच्यातल्या उणीव आपण दाखवतो परंतु एवढा मोठा पालखी मार्ग जो इतिहासात कधी घडला नव्हता असं काम आदरणीय ने मोदीजींच्या नेतृत्वाखाली नितीन गडकरी साहेब असतील फडणवीस साहेब यांच्या शासनानं केला आणि न मी आज कालपासून बघतोय एवढा सुंदर पालखी मार्ग आणि एवढी सुंदर व्यवस्था पालखीची याच्याविषयी काय असूच शकत नाही याचा इतिहास पाठीमागचा आपण बघितला पालखी मार्ग व्हायच्या अगोदरच्या तर त्या समस्या आणि त्या अडचणी आपण जर आणून घेतल्या तर मला वाटते ही सगळी गोष्ट आपल्या लक्षात येईल पण आज आपण जो प्रश्न मांडला की पालखीच्या मार्गावर शौचालय असली पाहिजे किंवा ड्रायव्हरसाठी तो पालखी मार्ग अजून पाल विकसित होतोय तो पाठ आहेच त्याच्यामध्ये त्यामुळं तो विकसित होते आता ते पूर्ण व्हायची वाट आपण पाहावी अशी माझी विनंती या निमित्तानं आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला सांगेन की पालखी मार्ग विकसित करत असताना माननीय गडकरी साहेबांच्या सोबत अनेक आमच्या चर्चा झाल्या पालखीचे हे स्थळ आहेत आपली पालखी मुक्कामचे ठिकाण आहे त्या सगळी ठिकाणं विकसित करण्याचा संकल्प त्यांचा आहे भविष्यात आता जमिनीचं कुठलीही जमीन कोणाची कुठली जमीन कोणाची हा थोडीशी विषय आहे त्यातून मार्ग निघाला तर मला वाटतं भविष्यात ही पालखी स्थळं जी आहेत ती विकसित या निमित्तानं होती मला या निमित्तानं पुन्हा एकदा सांगेन की मी गडकरी साहेबांना आणि आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन की त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या दूरदृष्टीनं हा विटुऱ्याचा पालखीचा मार्ग ज्ञान पालखी असंख्य पालखीतून जातात आणि जो वारकरी त्याच्यातून जो आनंद घेतात नवीन पालखी मार्गाचा त्या सगळ्या शुभेच्छा त्या मोदीजींच्या सोबत गडकरींच्या सोबत राहतील निरा निरापासून टेपी सुरटेपर्यंत अद्यापही दुहेरीचा रस्ता आहे आणि बाह्य वळण तिथून गेला आता नवीन काय नियोजन त्याच्या संदर्भात आहे पालखी तर त्याच मार्गे जाणार आहे आपण बघितलं असेल ज्या शहरातल्या काही विषय आहेत आपल्या रस्त्याच्या आहेत आता आपण बघितलं सासवडमध्ये आत येत असताना काही विषय आहे त्या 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 त्यावेळी आपण बघितलं असेल की तिथल्या स्थानिक लोकांनी प्रचंड विरोध केला त्यातून काही के अडचणी निर्माण झाल्या आणि तेव्हा बायपास आपण जो पालखी मार्ग बायपास झालेला आपण बघितला असेल परंतु आपण पालखी रूढी प्रथा परंपरा आणि अशी ज्या गोष्टी असतात त्यावेळी पालखी मार्ग बदलणं शक्यतो आपण करत नाही किंवा पालखीवाले विश्वस्त जे आहेत पालखी ते त्या मार्गाला आग्रही असतात की आमचा ठिकाण बदलू नका आमचा मार्ग बदलू नका जे पिढ्यान पिढ्या चालू राहिले ते चालू राहू द्या त्यामुळं एक होईल की जरी पालखी मार्ग पालख्या इकडून गेल्या तरी जे प्रचंड वाहनांच्यामुळं जे अडचण व्हायची ते होणार नाही तो रस्ता विकसित होणार आहे का पुढे करून विकसित होणार हाही रस्ता जो आहे तोही विकसित होईल आणि सोरटीचा जो उड्डाण पूल आहे रेल्वेचं फाटक आहे मधीच आणि त्या फाटकावर फाट अद्यापर्यंत कायच केलं अनेक के वेळा पालख्या जातात रस्ताही झालाय पण उड्डाण पूल मात्र बिलकुल चिंता करू नका उड्डाण पुलाचं काम प्रस्तावित आहे उड्डाण पूल पण होईल आणि आपल्याला अपेक्षित असणारा सगळा पालखी मार्ग उभा राहील माझी विनंती या निमित्ताने एवढीच राहील आत्ता मी येता येताच आम्ही काही गोष्टीचा निर्णय घेतले वेल्ल्याच्या पालखी स्थळापासून जो वाल्याच्या पालखी स्थळापासून जो वाहनांचा मार्ग वाहनं मधल्या बायपासनं निघायला जातात तो जो मार्ग आहे तो मार्ग आपण तातडीनं करण्याच्या सूचना दिल्या आणि त्यासाठी दोन कोटी रुपयेचा निधी आपण आजच जाहीर केलेला आहे आणि त्याच्यासोबत तो मार्ग जो वाहनं जातात तो वाल्याच्या पालखी हे आणि आपण जो निराचा विषय आहे ज्या ठिकाणी पालखीचा विसाव आहे ज्या ठिकाणी पालखी हँडओव्हर होते तो जो विसाव आहे तो अख्खा कॉन्क्रीट करून सव्वा कोटी रुपयाचं काँक्रीट आपण आजच मंजूर केलेलं आहे येत असताना ज्या अडचणी मी मुख्यमंत्री मोद्यांना या निमित्तानं धन्यवाद देईन की त्यांच्या सूचना क्लिअर आहेत की आता रोज पालखीदळाचे पाहणी करणं आणि मुरून टाकणं आणि डब्ल्यू करणं हा विषय आता निकाली निघाला पाहिजे स्थायी समाधान करायला त्यामुळं याचा कायमचं स्थायी समाधान काढण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय आणि त्यातून पालखी मार्ग आणि पालखीची जी ठिकाणं विसावे हे सगळेच अद्याप करण्याचं काम वाल्यामध्ये अद्यापर्यंतही पावसाळ्याचे दिवस आहेत कुठलाही निवारा कायमस्वरूपीचा नाही <coughs> वाल्यामध्ये पालखीच्या आपण बघितलं इथं जरी आपण निवारा घालायला लागलो पालखीवाले घालून देतात का नाही त्यांच्या रूढी परंपरा आहेत आपण निवारा करत त्या ठिकाणी होतो पण आज मी तुम्हाला सांगेन की ज्या पालखीस्थळ ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आपण मोठी व्यवस्थापन करतो आहे वॉटरप्रुफचे हँगर मोठे हँगर आपण टाकतो आहे त्यातून पाच पाच दहा दहा हजार लोकांना त्या ठिकाणी थांबता येईल आणि त्या ठिकाणी आंघोळीची सोय शौचालयाची सोय अगदी मसाजपासून सगळ्या व्यवस्था ज्या ज्यांना आवश्यक आहे म्हातारी लोकं आहेत त्यांना जन, खरंच चालताना त्रास होतो अशा लोकांच्या तरी ती व्यवस्था करतो प्रत्येक आमचं जो पेंडॉल जिथं राहील जयंगर आहेत त्या ठिकाणी मेडिकल पण आपण उभं करतो या पालखी मार्गावर ज्या सुविधा विसावा आहे आणि ज्या ठिकाणी मुक्काम आहे या ठिकाणी सर्व सोयी सुविधा दिल्या जातात पण पालखीचा एक टप्पा असा असतो की ज्याला न्याहरी म्हणजे एक विसावा आणि मुक्काम या मध्यंतरीचा एक टप्पा असा असतो पालखी सोहळ्याचा की जिथे न्याहरीसाठी थांबतात ती ते अंतर खूप असतात आणि नेमकं ते ज्या ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी ह्या ज्या सुविधा आहे शौचालय असेल पाण्याच्या असेल तर या बाबतीत अनेक वेळा अडचणी येतात या वेळेला काय त्या बाबतीत केलं जाणार आहे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की या सगळ्या प्रवासामध्ये जेवढं पॉसिबल आहे तेवढं सगळं करतो आपण यावर्षी अडचण आलेली पुढच्या वर्षी येऊ नये असा प्रयत्न करतो पुढच्या वर्षी नवीन काहीतरी अडचण येत असते ती अडचण पुन्हा येऊ नये म्हणून आपण प्रयत्न करतो एक सांगताना मी आता एक छोटी गोष्ट आपल्याला सांगतो आपण जे शौचालयाचा विषय घेतला आपण जे बोलला शौचालय शौचालय विकत घेतलं तर कितीला मिळतं पंधरा हजार सोळा हजार सतरा हजार अठरा हजार एका शौचालयाचं भाडं पालखीला आपण किती देतो पंचेचाळीस हजार कारण ते एका ठिकाणी ठेवत नाही आपण शिफ्ट करत जातो त्याला दिवसाचं भाडं असा हिशोबाने आपण त्यावेळी शासन कधीही पालखीला किती खर्च येतो याचा विचार करत नाही लोकांना सुविधा देणं हे महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्या सुविधा देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा याबाबती निश्चिंत सर सर, सर पालखी दिवे घाटा संदर्भात दरवर्षी पालखीच्या आणि काम आहे बऱ्यापैकी लोक गाट्यामध्ये जाणार त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना हो आणि दुसरी गोष्ट बॅरिकेडिंग वगैरे काय आहे का कारण काम चालू आहे वारकरी लागू हा विषय तसा गंभीर आहे दिवे घाटातून भारत सरपर्यंत रस्त्याचा विषय तसा गंभीर आहे रस्त्याचं कामही चालू आहे परंतु प्रशासनाला क्लिअर सूचना दिलेल्या आहेत मोटरेबल त्याच्यासोबत आपण बैठक झाली हायवे बरोबर बैठक झालेली आहे कॉ कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्यांना घेऊन आपण प्रशासन आपण बसलो आहे आणि क्लिअर सूचना दिलेल्या आहेत आता जी नवीन काम आहे ती बिलकुल आपण स्टॉप करा बॅरेगेटिंग तो आपण जो संरक्षण वारकऱ्यांसाठी जो त्याचं काम बऱ्यापैकी चालू आहे ते काम आपण पूर्णत्वाला नेऊ आणि रस्ता ज्या ठिकाणी आहे तिथं थांबून किमान पालखीला जाण्यासाठी जो व्यवस्थित मार्ग करायला लागेल तो आता आपण करायला सांगितलेला आहे आणि मग पालखी संपल्यावर पुन्हा ते काम पुन्हा नव्यानं चालू करा पण आता आपण ती व्यवस्था लावलेली आहे हा मार्ग क्लीन आणि नीट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत घाटात पुन्हा संरक्षणासाठी जे लागेल घडागितींपासून जे करायला लागेल ते करायच्या सूचना दिलेल्या आहेत आपण आत्ता जरी गेलो तर काम चालू आहे काही ठिकाणी पालखी ज्या ठिकाणी विसव घेते पालखी ज्या ठिकाणी नेहरीसाठी थांबते कुठेही जी जी गाव आहे त्या ग्रामपंचायतींना शासनामार्फत अनुदानाच्या बाबतीत काही या वेळेला निर्णय घेतला अनुदान नक्की, नक्की ज्या ज्या ठिकाणी पालखी थांबते तिथं विसावा घेते तिथं मुक्काम करते ग्रामपंचायतीला ग्राम अनुदान देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे न्यारीच्या संदर्भातला विषय आज माझ्यासमोर आलेला आहे आजपर्यंत कुणी तो विषय माझ्यासमोर आणला नव्हता जर तशी आवश्यकता भासली तशा काही ग्रामपंचायती येत असतील आणि त्यांना खर्चाची गरज असेल तर त्याचा विचार आपण नक्की करू त्याची माहिती मागू आपण आणि द्यायला लागलं तर नक्की देऊ कारण काय ग्रामविकास खातं सुदैवानं माझ्याकडे असल्यामुळे या सगळे निर्णय घ्यायला सोपं आपल्याला जातं आहे त्यामुळे काय अडचण येणार नाही मी सांगितलं की चालू वर्षी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून एकही अडचण राहू नये

सगळी व्यवस्था जवळजवळ तीनशे टँकर अडीचशे टँकर आपण इथे व्यवस्था याही गावात आपण दोनशे टँकरची व्यवस्था करतो आहे पाणी असलं तरी त्यामुळं आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सगळी स्वयंसेवी संस्था आहेत शासन आहे आता आम्ही काही ठिकाणी आम्ही पण व्यवस्था उभ्या करतो सगळ्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आपण करतो आहे आणि टँकर तुम्हाला माहिती आहे आपण जवळजवळ दोनशे टँकरच्या आसपास सोबत आपण पाण्याची व्यवस्था करतो पालखी मार्ग जो झाला त्या पालखी मालकाला गडकरी साहेब असतील फडणवीस साहेब असतील किंवा जे सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील त्यांचं कशा प्रकारे तुम्ही पालखी मार्ग पा बघितल्यानंतर स्वागत करा मी मनापासून पालखी मार्गाच्या सती गडकरी साहेबांचं अभिनंदन करेन मोदीजींचं तर करणंच करेन आदरणीय मुख्यमंत्री मोदयांचं करेन पण एक लक्षात घ्या आम्ही मी व्यक्तिगत अभिनंदन करण्यापेक्षा हे वारखरी अख्खा या, या भागातला प्रत्येक सामान्य माणूस त्यांचं अभिनंदन करतो की अशा पद्धतीचा पालखी मार्ग अस्तित्वात आला हे याच्यापेक्षा दुसरं काय सर्वोत्कृष्ट काम असू शकत